नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता दामिनीला घराच्या बाहेर काढलेलं आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर या दामिनीने जो काही मूर्खपणा केलेला असतो तो सगळा तिच्याच अंगलट आलेला आहे. म्हणजेच तिने आपल्या गणीला किती बेदम मारलेलं असतं. त्याच्यामुळे हे सगळं काही सत्य आता खऱ्या प्रकारे आता आदित्य समोर जातं. म्हणजेच आता पारूच्या वडिलांना म्हणजेच मारुतीला आता हे कळालेलं असतं की अहिल्यादेवी किर्लोस्करच्या म्हणजेच बंगल्यामधूनच गणीला एवढा मारलेला आहे आणि ते पण त्या दामिनीने. त्याच्यानंतर मात्र मारुती खूप चिडतो आणि मारुती म्हणतो की हे सगळं त्या पारूमुळे घडलेलं आहे, कारण की पारू आदित्य सरांबरोबर बाहेर गेली, त्याच्यामुळेच त्या दामिनीने आता माझ्या गणीला मारलेला आहे. त्याच्यामुळे पारूला आतमध्ये आता घरात येऊन देणार नाही मी. आदित्यचं खरं सत्य देखील आता अहिल्यादेवी किर्लोस्करला समजलेलं असतं. त्याच्यामुळे आदित्यला भीती असते की आपलं जे लग्नाचं ॲड शूट झालं होतं ते जर आईला कळालं की पारूसोबत मी बसलो होतो तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे आदित्य म्हणतो की आईला बाहेरून कळण्याच्या अगोदर लवकरात लवकर मलाच ते सांगितलं पाहिजे, नाहीतर पुन्हा जर आईला कळालं की मग खूप मोठा राडा होऊ शकतो. तर त्याच्यानंतर आदित्य आता पारूकडे गेलेला असतो आणि त्याला जेणेकरून पारूला सांगायचं असतं की घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. पण तोपर्यंत मारुती मामांनी पारूला घरात घेतलेलं नसतं, कारण की तिला बाहेर हाकलून लावलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की तुला मी सांगितलं होतं ना बंगल्याच्या बाहेर पाऊल ठेवू नको, मग काय गरज होती तुझी त्या बंगल्याच्या बाहेर पाऊल ठेवण्याची. तर मारुती खूप संतपलेला असतो. त्यावेळेस मात्र आदित्य सगळी काही समजूत काढत असतो मारुती मामांची आणि म्हणत असतो की यामध्ये पारूची काही देखील चूक नाही, प्लीज तिला काही म्हणू नका. तर इकडे आता मारुती मामा म्हणतात की अहो आदित्य सर, तुम्हाला माहीत नाही, हिला मी खूप ओरडून सांगितलं होतं की बंगल्याच्या बाहेर पाऊल ठेवू नको आता, कारण की आता तुला घराच्या बाहेर पडता येणार नाही. तर माझं अजिबात देखील ही ऐकत नाहीत. पण त्यावेळेस मात्र आदित्य म्हणतो की पारूची यामध्ये काही देखील चूक नाही, कारण की तिला बाहेर मीच सांगितलं होतं जायला आणि माझ्यामुळेच पारू बाहेर गेलेली आहे. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर मारुती मामा म्हणतो की ते सगळं ठीक आहे, पण गणीला किती मारले बघा, कारण की दामिनीने मारलेलं गरी गणीला मारलेलं हे सगळं सत्य आदित्य सरांच्या समोर येतं. त्याच्यानंतर हा सगळा काही राडा आता पुन्हा बंगल्यावरती होणार असतो. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर आता खूप टेन्शनमध्ये असते, कारण की तिला वाटत असतं की आपला आदित्य खरोखरच जर पारूच्या प्रेमात पडला तर काय होईल, कारण की आदित्य आणि पारूचं कधी देखील लग्न होऊ शकत नाही. पारूचं लग्न ठरलेलं आहे आणि मारुतीला मी शब्द दिलेला आहे की तिचं लग्न मी माझ्या थाटामाटात लावून देईल आणि ते देखील तिचं लग्न ठरलेलं आहे आणि माझ्या हाताने मी तिची ओटी देखील भरलेली आहे, त्याच्यामुळे मी असं करू शकत नाही. तर इकडे दामिनी आणि दिशा दोघीजणी एकमेकींना दोष देत बसलेले असतात की आपल्या एकमेकींमुळं हा सगळा मूर्खपणा झालेला आहे. पण आता ज्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला सगळं सत्य समजतं त्यावेळेस मात्र या दामिनीची काही खैर नसते, कारण की दामिनीला आता शेवटी घराच्या बाहेर जावंच लागणार आहे. कारण की मित्रांनो, आपल्या गणीसोबत जे काही घडलं त्याला न्याय भेटलाच पाहिजे, कारण की या दामिनीने तिला इतका बेदम मारलेला असतो की त्याच्या पाठीवरती त्याचे वळ उठलेलं असतं. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ दिसतोय, प्लीज त्याच्यावर ती क्लिक करा. तो आपला सेकंड चॅनल आहे आणि त्याला देखील सबस्क्राईब करा. सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला क्लिक अजिबात देखील विसरू नका.